म्हाडाच्या कोकण मंडळासाठी अर्ज करायला फक्त सहा दिवस उरलेत. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला टॉप महत्त्वाचे पाच लोकेशन सांगणार आहे की जिथे तुम्ही डोळे बंद करून अर्ज करू शकता. पहिला आहे तो म्हणजे पिरॅमिड सेंट्रिया. नेरूळच्या सेक्टर दहा मध्ये हा प्रोजेक्ट आहे आणि त्याचा स्कीम कोड आहे तो चारशे सतरा. आता हा प्रोजेक्ट माझा इतका फेवरेट काय, कारण हा स्टेशन पासून अगदी हाकेच्या अंतरावर आहे. म्हणजे इतक्या जवळ आहे की तुम्ही जर तुमच्या खिडकीमधून पाहिलं तर कोणती ट्रेन प्लॅटफॉर्मवर येते हे सुद्धा तुम्हाला दिसेल, इतक्या जवळ आहे. त्यामुळे हा प्रोजेक्ट मला खूप आवडलाय. तुम्ही डोळे बंद करून इथे अर्ज करू शकता. स्कीम कोड मी तुम्हाला सांगितलंय की चारशे सतरा आहे. एल I G ग्रुपसाठी इथे अठरा घरं आहेत आणि किंमत फक्त साडे तेवीस लाखांपासून ते साडे एकतीस लाखांपर्यंत आहे. तुम्हाला अनामत रक्कम इथे दहा हजार रुपये भरायची आहे आणि साडेपाचशे का साडेसहाशे रुपये ही फॉर्मची किंमत असते, ती तुम्हाला द्यायची असते. आणि जर तुम्हाला घर नाही लागलं तर हे दहा हजार रुपये तुम्हाला रिटर्न येतात. स्टेशनपासून खूप जवळ असल्यामुळे, मार्केट जवळ असल्यामुळे या प्रोजेक्टला मी टेन ऑन टेन देईल, त्यामुळे तुम्ही इथे फॉर्म भरू शकता. दुसरा प्रकल्प सानपाड्यामधला आहे, कामधेनू ग्रँड्युअर्सचा. सेक्टर आठ मध्ये आहे आणि स्कीम कोड आहे चारशे तेवीस आणि इथे एल I G साठी सतरा घरं आहेत. वन आणि टू बी एच के इथे असणार आहेत. ह्या घरांचा पजेशन तुम्हाला दोन हजार सत्तावीस मध्ये मिळेल आणि ह्या घरांची किंमत चोवीस लाखांपासून ते साडे अठ्ठावीस लाखांपर्यंत सुरू होतीये. इथून पाम बीच रोड जवळ आहे. पाम बीच हा नवी मुंबईमधला सगळ्यात व्ही आय पी एरिया मानला जातो. स्टेशन जवळ आहे, शाळा, कॉलेजेस, हॉस्पिटल या प्रोजेक्टपासून अगदी हाकेच्या अंतरावर होती. याशिवाय आजूबाजूला जे मोठे मोठे टॉवर्स होते, म्हणजे एरिया होता तो एकदम पॉश दिसत होता, अ, त्यामुळे तुम्ही इथे विचार करू शकता. आणि कामधेनू बिल्डर्सचं नाव नवी मुंबईमध्ये खूप मोठं आहे. त्यांचे मोठे मोठे प्रोजेक्ट्स आहेत, I T parks आहेत, त्यामुळे बिल्डरचं नावही मोठं आहे आणि मोठा टॉवर आहे. आता ह्या टॉवरमध्येच घरं आहेत असं रेराच्या ऑफिशियल वेबसाईटवरती तरी दाखवत आहे, पण रिअलमध्ये ते काय असणार आहे हे अजून मलाही माहीत नाहीये. त्यामुळे तुम्ही म्हाडाच्या ऑफिशियल वेबसाईटवरती जाऊन सगळे अपडेट्स घ्या, नीट माहिती घ्या आणि तरच फॉर्म भरा, कारण एकदा जर तुम्ही चुकीची माहिती भरली तर फसवणूक नको व्हायला. तिसरा प्रोजेक्ट आहे बी के एस गॅलेक्सी, दिघा नवी मुंबईमध्ये हा. इथे फक्त ई डब्ल्यू एस साठी घर आहेत आणि घरांची संख्या ही तुलनेने जास्त आहे, कारण इथे एकशे बारा घर आहेत. स्कीम कोड आहे चारशे सोळा आणि ह्या घरांची किंमत फक्त अठरा लाखांपासून सुरू होतीये. दिघा स्टेशनपासून फक्त समोर, तुम्ही दिघा स्टेशनपासून जर रोड क्रॉस केला तर लगेच तुम्हाला हा प्रोजेक्ट दिसणार आहे. मोठे मोठे टॉवर्स आहेत आणि टू आणि थ्री बी एच केची इथे घरं आहेत, पण ई डब्ल्यू एस साठी इथे वन आर के आणि वन बी एच केची घरं असणार आहेत.
या प्रोजेक्टमध्ये घर घ्यायचं झालं तर त्याची किंमत कोट्यवधींमध्ये आहे, परंतु MHADAच्या मार्फत आपल्याला ते फक्त अठरा लाखांपासून उपलब्ध होते. ज्यांचं उत्पन्न वर्षाला सहा लाखांपर्यंत आहे ते यासाठी अर्ज करू शकतात. स्टेशन अगदी जवळ आहे, इथून तुम्हाला ऐरोली, नवी मुंबई जवळ आहे, ठाणे जवळ आहे, मुलुंडची कनेक्टिव्हिटी आहे, त्यामुळे कनेक्टिव्हिटी चांगली आहे आणि स्टेशनच्या जवळ आहे, त्यामुळे तुम्ही ह्या प्रोजेक्टबद्दल विचार करू शकता. स्कीम कोड याचा मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलं आहे की चारशे सोळा आहे आणि इथे तुम्हाला अनामत रक्कम पाच हजार रुपये भरावी लागेल. या प्रकल्पाचा मायनस पॉईंट इतकाच आहे की ह्याचं पजेशन खूप उशीर आहे. दोन हजार एकोणतीसमध्ये याचं पजेशन आहे आणि जी प्रायव्हेट बिल्डरची बिल्डिंग आहे ती वेगळी असणार आहे आणि MHADAसाठी जी घरं आहेत जी एकशे बारा आहेत ती वेगळी असणार आहेत. तर त्यासाठी वेगळी बिल्डिंग असेल आणि सगळ्या ज्या काही अम्युनिटीज इथे तुम्हाला दिसत आहेत ते MHADAच्या घरांना असणार आहेत की नाही ह्याच्याबद्दल क्लिअरिटी अजून नाही आहे. त्यामुळे पूर्ण डिटेल्स एकदा बघा आणि त्यानंतरच तुम्ही अर्ज भरू शकता. कारण एकदा जर तुम्ही अर्ज भरला त्यानंतर जर तुम्हाला घर लागलं आणि तुम्ही जर ते घर नाकारलं तर तुम्ही जी अनामत रक्कम भरलेली असते ती परत मिळत नाही. त्यामुळे विचारपूर्वक करा, कारण घरांचा निर्णय आणि जर तुम्ही कुठे पैसे गुंतवणूक करत असाल तर त्यासाठी एकदा नाही तर दहा वेळा विचार करा, असाच माझा तुम्हाला सल्ला असेल. MHADAच्या ऑफिशियल वेबसाईटवरती जाऊन चेक करा. याशिवाय तुम्ही रेराच्या ऑफिशियल वेबसाईटवरती जाऊन सुद्धा चेक करू शकता. त्यानंतर चौथा माझा खूप फेवरेट प्रोजेक्ट आहे तो म्हणजे डी पी व्ही जी व्हेंचर्सचा सानपाडा सेक्टर वीसला येतो. चारशे अठरा स्कीम कोड आहे. एल I जीसाठी सतरा घरं आहेत, साडे अठरा लाखांपासून इथे घरं आहेत आणि दोन हजार अठ्ठावीसमध्ये पजेशन आहे. त्यानंतर नीलकंठ फार्मचा प्रोजेक्ट आहे तो घणसोलीमध्ये, त्याचा स्कीम कोड आहे चारशे वीस. सोळा लाखांपासून इथे घरं सुरू होत आहेत आणि टोटल अठरा घरं आहेत आणि दोन हजार एकोणतीसमध्ये पजेशन आहे. आणि तुम्हाला जर आणखी विचार करायचा असेल पुढे जाऊन तर तुम्ही ठाण्याचा अशर मिरॅकचा प्रोजेक्ट बघू शकता. अशरच्या टॉवरमध्ये जर तुम्हाला तीस लाखांपासून घर मिळत असेल तर तुम्ही नक्कीच एक मोठी डील तुमच्यासाठीही आहे, एक मोठं स्वप्न आहे. अशरचे तुम्ही मोठे मोठे प्रोजेक्ट्स पाहिलेच असतील, परंतु हा स्टेशनपासून मुलुंड आणि ठाणे दोन्ही इथे जवळजवळ आहेत. अशर I T park ह्याच्या मागे आहे, शाळा इथे जवळ आहेत, हॉस्पिटलची कनेक्टिव्हिटी चांगली आहे, त्यामुळे तुम्ही ठाण्याच्या ह्या प्रोजेक्टचा सुद्धा विचार करू शकणार आहात. आता मला जी घरं आवडलेली आहेत, ज्याला मी स्वतः भेट दिलेली आहे, अशा घरांबद्दल मी तुम्हाला माहिती सांगितली आहे. पण घरांचा जो काही निर्णय आहे तो सर्वस्वी तुमचा आहे, त्यामुळे नीट अपडेट्स घ्या, माहिती घ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फॉलो करायला विसरू नका, सबस्क्राईब नक्की करा.